Hello guys, welcome back to my channel. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज मी सकाळी उठल्या उठल्याच एवढं मूड ऑफ झालेलं होतं ना की तुम्हाला काय सांगू. रात्री लाईट डीम असल्यामुळं फ्रीज अक्षरशः बंदच होतं, त्यामुळं पूर्ण घरात पाणी पाणीच झालेलं होतं फ्रीजच्या बर्फाचं. तेच धीरज आणि मी सकाळी साफ करायला घेतलं. नंतर मग मी इथे नाश्त्याच्या तयारीला लागले. पोहे मला पापडी पोहे बनवून घ्यायचे होते, त्यासाठीच मी इथे कढईमध्ये जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि नंतर मिरची टाकून घेतलेली आहे. मिरची बारीक चिरायची आहे. मिरची व्यवस्थित अशी फ्राय झाली की त्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. आज सकाळ सकाळच एवढं मूड ऑफ झाल्यामुळं नंतर कोणत्याच कामाला मन लागत नव्हतं आणि फुर फार दिवसच मला असं वाटत होतं की खराब जाणार आहे. नंतर मग कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. थोडं मीठ टाकायचं आहे, त्यामुळे मिठामुळं कांदा हा लवकर परतला जातो. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर त्यात मी जे पापडाचे पोहे होते ते टाकून दिलेले आहे. ही रेसिपी सेम पोह्यांसारखीच असते, फक्त की जे पापड आहेत ते एक तास आधीच आपल्याला भिजत घालावे लागतात आणि ते एक तास आधी भिजत घातल्यामुळं ते छान असे मऊ पडतात. मग ते पोह्यांसारखे खायला छान लागतात आणि ही रेसिपी एकदम आपण पोह्यांसारखीसुद्धा बनवू शकतो. थोडी हळद घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर तुम्ही बघू शकता इथं पोहे माझे तयार झालेले आहेत. त्यात थोडी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे. हे पोहे खायला खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे. त्यानंतर मी लगेच चहा ठेवायला घेतलेली आहे. म्हटलं चहा पिऊनच आपण कामाला जावं, मला कामाला पण जायचे आहे. आज रविवार असला तरी मला कामाला जावे लागते, कारण की हॉस्पिटलला सुट्टी नसते म्हणून. इथे माझी चहासुद्धा झालेली आहे आणि मग मी चहा पिऊन घेणार आहे. चहा पिऊन झाल्यानंतर लगेचच मला निघायचे आहे, तर मी आता निघालेली आहे आणि अक्षरशः एक तासपासून मी इथे उभी आहे, पण मला बस मिळालेली नाही म्हणून मी परत घरी रिटर्न आले आणि कपडे धुवायला काढलेले होते ते धुवून टाकले. नंतर घरचा पसारा आवरायला घेतला. भांडी वगैरे सर्व माझं पडलेलंच होतं, तेच मी इथं आता घासून घेणार आहे. म्हटलं आता वेळ असा पण वाया गेलेलाच आहे आणि सकाळपासून काही ना काही चुकीचंच घडतंय, म्हणून अक्षरशः मूड पूर्ण ऑफ आहे.
त्यात मला हॉस्पिटललासुद्धा जायला मिळालेलं नाही आहे. मी परत रिटर्न घरी आली आहे, तर त्या वेळाचं काय करू म्हणून मग मी कामं करायला घेतलेली आहे. इथे मी आता भांडी घासून घेणार आहे. आज म्हटलं पूर्ण ओटाच साफ करून घ्यावा, त्यामुळं मी ते साफ करून घेणार आहे. आणि आमच्याकडं पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो आहे सध्या. वरची टाकी लाईट व्होल्टेज नसल्यामुळं टाकी भरली जात नाही आणि पाणी येत नाही आहे, म्हणून मी प्यायचेच पाणी जे बारीक बारीक चालू होतं त्यानेच मी इथं भांडे धुवून घेणार आहे. सर्वात आधी मी सर्व भांडे घासून घेते आहे, छोटे छोटे वगैरे सगळे भांडे घासून घेणार आहे. नंतर त्याला व्यवस्थित असे धुईल. तुम्हाला दिसतच असेल नळाला किती बारीक पाणी आहे, त्यामुळं पण कामं करायची इच्छाच होत नाही. त्यानंतर माझी तेलाची बॉटल आहे ती मी इथं धुवून घेणार आहे. तर तेलाची बॉटल आत धुवायची कशी, त्याचं होल बारीक असतं, तर त्यासाठी मी यात तांदूळ टाकून घेणार आहे. थोडेसे तांदूळ टाकल्यामुळं बॉटल काय होते, आतनं छान अशी निघते. तांदूळ एकमेकांना घासले जातात व बॉटल छान निघते. तांदूळ टाकल्यानंतर त्यात थोडं पाणी टाकून घेणार आहे आणि साबणाचं थोडं पाणी त्यात ओतून घेणार आहे. नंतर ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे. हे जेव्हा आपण हलवतो तेव्हा ती बॉटल आतनं धुतली जाते, छान अशी घासली जाते आणि बाहेरनं सुद्धा व्यवस्थित तिला असे घासून घेणार आहे. इथे माझी बॉटल छान अशी घासून झालेली आहे. नंतर आता मी त्याला धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी बॉटल निघालेली आहे.
तेलाचे डाग हे लवकर जात नाही, त्यामुळं थोडं टाईम लागतो, पण बॉटल एक नंबर निघती. तीन चार वेळा छान पाण्याने धुवून जा. तुम्ही बघू शकता फायनल लुक किती छान दिसतोय बॉटलचा. आता याला मी वाळत ठेवणार आहे. त्यानंतर लगेच मला ओटा घासून घ्यायचा होता. सर्व ओट्यावरती सांडलेलं होतं तेच मी इथं घासून घेणार आहे. निंबू पिळून मी इथं घासून घेणार आहे ओट्याला. निंबू पिळल्यामुळं छान असा ओटा निघून जातो, स्वच्छ निघतो. आजचा हा माझा दिवस असाच गेलेला आहे. पूर्ण कामांमध्ये बिझी राहून थोडासा मी स्टडीसुद्धा केलेला आहे. जे काही असाइनमेंट मला लिहून घ्यायचे होते ते सुद्धा मी लिहून घेतलेले आहेत. म्हणजे शेवटून काही जरी झालं तरी माझा वेळ हा वाया गेलेला नाही आहे. मी त्यात काही ना काही काही ना काही करतच राहिलेले आहे. Thank you for watching my video. Please like, share.